आज आपण पक्ष्यांचे आवाज ओळखून बनणार आहोत आवाज एक्सपर्ट्स. पण सावधान, 3 नंबरचा आवाज आणि 10 नंबरचा आवाज सुपर चॅलेंजिंग आहे. चला पाहू तुम्ही ही परीक्षा पास करू शकता का आणि तुम्ही शेवटपर्यंत पोहोचता का. चला सुरुवात करूया. पहिला आवाज आहे सरळ सोपा. कोण आहे तो? बरोबर, हा कावळा आहे. दुसरा आवाज आहे थोडा रंगीत आणि खूप मजेशीर. बघू तुम्ही ओळखता का? होय, बरोबर, हा पोपट आहे. आता पुढे येतोय एक खास आवाज. हा आवाज ओळखणं सोपं नाही. याचं उत्तर मी सांगणार नाही. तुम्ही हा आवाज ओळखा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्ही हा आवाज ओळखला असेल आणि कमेंट केली असेल तर पुढे 10वा आवाज देखील ओळखून दाखवा. तुमचं खरं कौशल्य तिथे दिसेल. बघू कोण हुशार आहे ते.
अच्छा, हमको सिखा रिया है.
चौथा आवाज येतो त्या पहारेकऱ्याचा, जो रात्री जागतो. ओळखा पाहू. बरोबर, हे घुबड आहे. हा पाचवा आवाज आहे नाचणाऱ्या पक्षाचा. खूप सुंदर आहे. ओळखा पाहू. होय, हा मोर आहे. आता हे खूप सोपं आहे. तो पक्षी जो सकाळी सगळ्यांना उठवतो. ओळखा पाहू कोण? बरोबर, हा कोंबडा आहे. आता आकाशाचा राजा आणि योद्धा, हा आवाज कोणाचा असेल? खूप छान, हा गरुड आहे. आता आठवा शांततेचा दूत येतोय. हा आवाज ऐकून सांगा कोण आहे? होय, हे कबूतर आहे. आता नववा गोड गाणारा पक्षी येतोय. हा आवाज खूप आनंद देतो. ओळखा पाहू कोण? बरोबर, हा बुलबुल आहे. आणि 10वा आवाज, शेवटचा आणि सर्वात अवघड आवाज. हा शिकारी पक्षी आहे जो झपाट्याने उडतो. वा मुलांनो, तुम्ही खूप हुशार आहात. तिसरा आणि 10वा आवाज ओळखला का? अजून असेच धमाल खेळ खेळायला गोंडस गप्पा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं हसतं खेळतं मनोरंजन फक्त गोंडस गप्पावरच. Thank you.